संध्याकाळचे आठ वाजले होते. मला भूक पण खूप लागली होती. कधी एकदा जाऊन पोटभर जेवण करतोय असं झालं होतं. मालकीनबाईला मी म्हटलं की दूध घातलं आहे, आता मी घरी जातो. माझी कामावरून घरी जाण्याची ती वेळ होती. त्याच वेळीस मालकीनबाईंनी ऐकलं आणि घरातून बाहेर आल्या. त्या मला म्हटल्या की उमेश, तुम्ही आजच्या दिवस इथेच थांबा, कारण की हे पण घरी नाहीत आणि रात्रीचं ह्या वस्तीला मला एकटीला खूप भीती वाटते. आज हे नसल्यामुळे तुम्ही एक दिवस इथे थांबा. हे ऐकल्यानंतर मी काय करू मला समजत नव्हतं, पण त्यांनी खूप विनंती केली. त्या म्हटल्या की जेवण पण इथेच करा, मी स्वयंपाक बनवला आहे तुमचा. मी ज्यावेळेस रात्री थांबलो, रात्री खूपच थंडी होती आणि मला खूप थंडी वाजत होती. हे अचानक त्यांनी निम्म्या रात्री पाहिलं आणि त्यांनी मग माझ्याजवळ आल्या आणि त्या थंडीमध्ये मालकीनबाईंनी माझ्यासारख्या गरीब घरगड्याला कसा उभारा दिला आणि नक्की आमच्यामध्ये काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव उमेश आहे. माझं लग्नाला तसे बरेच वर्ष झालं. माझं एवढं शिक्षण नव्हतं आणि चांगली नोकरी मला काही मिळत नव्हती. मी पहिल्यापासून एका शेतमालकाच्या घरी कामाला होतो. अगदी मला जसं समजू लागलं तेव्हापासून मी त्यांच्यात काम करायचो. मला थोडेफार रोजाने काहीसे पैसे मिळायचे, पण घराजवळ ते काम होतं. आमच्याच गावाच्या बाहेर असलेल्या एका वस्तीवर मी घरगड्याचं काम करायचो. घरी घरची परिस्थिती खूपच नाजूक होती आणि पैसे लागत असायचे. माझे वडील थकलेले होते आणि आईसारखी आजारी असायची. तिला पण दवाखान्याला कधी कधी गोळ्याला पैसे लागत असायचे. मुलांचं शिक्षण ह्याच्यावरही आणि घरातला किराणा बाजार वगैरे आलेला सगळा पगार जात असायचा. मी दिसायला अगदी साधा भोळा होतो, रंग सावळा, अगदी दाढी करायला पण वेळ नसायचा. सगळ्यांशी गावात माझी ओळख होती आणि माझा स्वभाव सगळ्याला माहीत होता. मी खूपच शांत स्वभावाचा होतो. सांगेल तेवढं मी काम करायचो. अगदी प्रत्येकाचं मी काम करत असायचो. गावामध्ये आमचं एका दगडामातीचं घर होतं. पावसाळ्यात पण ते खूप गळायचं आणि खूपच तारांबळ पण होत असायची. पैशांची खूप गरज होती म्हणून आमच्याच मालकीनबाईकडं मी काही उसने पैसे घेतले होते. ते माझ्या कामातून हळूहळू अगदीच फिटून जातील. त्यामुळे आता सणसूद आला की मी जास्तीचं काम करायचो.
पण माझा पगार खूपच कमी होता. अडीचशे ते तीनशे रुपये रोजाने मी कामाला जात होतो. मालकीनबाईच्या शेतातलं आणि घरी काही जनावरं होती, त्यांचं वैरण आणि चारा पाणी मी पाहत असायचो. त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे मी गेलो होतो. संध्याकाळचे आठ वाजले होते. मी घराकडे जात होतो. नुकत्याच धारा काढल्या होत्या आणि डेअरीला दूध घातल्यामुळे मी घराकडे जाण्यासाठी माझी गाडी काढली आणि मालकीनबाईच्या इथून जाताना मी म्हटलं की जातो मी. त्यावेळेस त्या घरातून आल्या आणि म्हटल्या की उमेशराव, आज तुम्ही इथेच थांबा. मी म्हटलं का हो? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की अहो हे तर नाहीत आणि एकट्या वस्तीला मी पहिल्यांदाच घरी आहे, अशी मी एकटी राहिले नाही. सासूबाई आणि माझे सासरे पण माझ्या नणंदबाईकडे गेले आहेत. रात्री हे पण नसतात आणि एकटीला अगदी झोप लागत नाही. तर तुम्ही असं करा, आजच्या दिवस इथेच थांबा. मी म्हटलं की नाही अहो, घरी सांगितलं नाही आणि घरच्यांना सांगायला लागेल, घरची काळजी करतील. घरी मोबाईल पण नाही आणि मला भूक पण खूप लागली, आता जेवण घरी करून येतो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की अहो तुमचं नावाचं मी जेवण केलं आहे, जेवण बनवले, तुम्ही जेवण इथेच करा, वाटलंच तर जेवण झाल्यावर घरी जाऊन सांगून या. त्या असं म्हणत होत्या, पण मी कधी त्यांच्या घरी जेवण केलं नव्हतं. पण आता त्यांनी खूप विनंती केल्यानंतर मी म्हटलं की बर, जेवण करतो. त्यांनी मला जेवणाचं लगेच ताट वाढलं आणि आम्ही दोघांनी सोबत बसून जेवण केलं. पहिल्यांदाच मी त्यांच्या हातून खात होतो. त्यांनी स्वयंपाक अगदी चवदार केला होता. तसं मी त्यांना म्हटलं पण खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे, चांगला स्वयंपाक बनवता तुम्ही. नाहीतर त्यावेळेस त्या म्हटल्या की घरातले तर मला म्हणतेत व्यवस्थित स्वयंपाक बनवत नाही, कधी म्हणतेत मीठ जास्त झालं तर कधी म्हणतेत कमी झालं, कधी म्हणतेत पोळ्या करपवते तर कधी म्हणतेत भाकरी कच्च्याच ठेवते. तुम्हीच असे आहात जे मला स्वतःहून एवढं माझी स्तुती करताय, नाहीतर मला कोणी नवजत नाही. मी म्हटलं नाही हो, ते खोटं बोलत असतील, पण मी जर आता जेवलो तुमच्या हातून, खरंच खूपच चवदार जेवण झालं आहे. मी असं म्हटल्यानंतर त्या मालकीनबाईच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आणि चांगलंच अगदी सुख होतं. त्यांच्या चेहऱ्यावर अगदी वेगळंच समाधान होतं. मी तेवढंच बोललो. नंतर मी म्हटलं की आता मी जातो आणि घरी सांगून येतो, रात्री मला इथे झोपायचं आहे म्हटल्यावर स्वेटर पण घेऊन येतो. थंडीचे दिवस असल्यामुळे खूप थंडी वाजायची. मालकीनबाईच्या वस्तीतून गावाकडे माझ्या घरापर्यंत खूपच लांब पल्ला होता. मी घराकडे आलो. माझे घरचे माझीच वाट बघत होते. आल्यानंतर म्हटले की कुठं होता एवढा वेळ?
आणि म्हटलं की आता कुठे चुकल्या काय माहीत, रोज तुम्ही अगदी नऊपर्यंत येता, आता दहा वाजले तरी घराकडे नाही, म्हणून काळजी लागली होती. मी म्हटलं अगं काही नाही, मालकीनबाईच्या इथेच मी जेवण केलं आहे आणि रात्री तिथे जायचं आहे, वस्तीला कोणी नाही त्यामुळे राखणीला. घरातले म्हटले की बरं ठीक आहे, पण लवकर या सकाळी. मी म्हटलं हो, आता तिथलं उरकल्याशिवाय सकाळच्या पण वैरण चारा धारा पाणी. घरचे म्हटले की बरं. मी स्वेटर घेतला आणि कानाची टोपी घेतली. हे घेऊन सगळं मी घरा इकडं मालकीनबाईच्या इथे येऊ लागलो. मी आल्यानंतर येताना गाडीवर खूपच थंडी वाजत होती. येऊन मी थांबलोच होतो. त्याच वेळेस मालकीनबाई म्हटल्या की काय लागलं तर सांगा. मला बोलत त्या बाजूलाच उभ्या होत्या. मी म्हटलं की हो, आतमध्ये सोफ्यावर वाटलंच तर टी व्ही बघत बसा आणि झोप लागली की झोपा. मी म्हटलं बरं. त्या त्यांच्या रूममध्ये जाणार होत्या. माझ्या शेजारी त्या बसून मला बोलत होत्या की म्हटल्या की काय दिवसभर मी तर खूपच कंटाळली बाई, एकटीला घरात दमच निघत नाही, माझ्या सासूबाई तर कुठे जाऊन देत नाही आणि काय लागलं तर सांगा असं ते मला म्हटले. उद्या माझ्यासोबत तेवढं गावामध्ये येसाल का? मी म्हटलं की हो, का हो, काय काम आहे? त्यावेळेस त्या मला म्हटल्या मला थोडीशी खरेदी करायची आहे, त्याच्यासाठी गावात जायचं होतं. मी म्हटलं बरं ठीक आहे. आम्ही खूप वेळ बोललो होतो. त्या मला म्हटल्या मी तर किती दिवस झालं माहेरीसुद्धा गेले नाही. त्यावेळेस बोलता बोलता ते मला म्हटल्या की हे तर माझ्यावर जरासुद्धा लक्ष देत नाही आणि मला वेळसुद्धा देत नाही, कुठे न्यायचं म्हटलं तर सोबत नेत नाहीत. माझी सासूबाई घरातलं सगळं माझ्या नणंदबाईला पुरवत असते, घरामध्ये अगदी पैसेसुद्धा ठेवत नाही. त्यांना वाटतं मी सगळा पैसा माझ्या माहेरी देते. मी एवढंच ऐकलं, जास्त मी लक्ष दिलं नाही. माझं जास्त करून पुढे टी व्हीकडे लक्ष होतं. त्यावेळेस त्या म्हटल्या की बरं जाते मी, झोप खूप लागले. त्या जाऊन त्यांच्या रूममध्ये झोपल्या. मी सोफ्यावर बघत होतो आणि मला पण नंतर रात्री खूप झोप लागली होती. मी तिथे बसल्या बसल्या झोपी गेलो. निम्म्या रात्री मला खूप थंडी वाजत होती. मी तसंच डोळे झाकून अगदी थंडीमध्ये झोपी गेलो होतो आणि तसा झोपलो होतो. निम्म्या रातचं टी व्हीच्या आवाजाने मालकीनबाई उठल्या आणि टी व्ही चालू आहे हे त्यांना समजल्यावर त्या आत बाहेर आल्या. हॉलमध्ये मी बसलो होतो आणि बसल्या जागीच मी झोपलो होतो. हे पाहून त्यांनी आधी टी व्ही बंद केलं. मला थंडी वाजते हे पाहून त्या आतमध्ये गेला आणि आतमधली एक चादर माझ्याजवळ आणली आणि म्हटल्या की अहो उमेशराव, आणि मी मात्र झोपेत होतो. त्यांनी मला अगदी हाताने जागं केलं आणि म्हटल्या की किती थंडी वाजते, हे धरा अंगावर तुमच्या, नाहीतर आजारी पडसाल ह्या थंडीने.
मी म्हटलं की हो, त्यांच्याजवळचं घेतलं. पण त्यावेळेस त्या म्हटल्या, अहो म्हणायचं ना, मी तुम्हाला अंथरूण दिलं असतं. मी पण झोपेमध्ये जाऊन झोपले माझ्या रूमवरती. मला माहितीच नाही बाहेर तुम्ही आहे ते. नंतर मला आता जाग आली आणि त्यावेळेस समजलं की टी व्ही तर चालू आहे, म्हणून पाहायला आले तर तुम्ही. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की हो, मला तर थंडी खूपच वाजत होती, पण आता काय करणार, तुम्हाला पण येऊन बोलायला जमतंय का? त्यावेळेस त्या म्हटल्या, काय हेच हो की मला थंडी वाजते, हे मला योग्य वाटत नाही. हे ऐकल्यानंतर त्यांनी मात्र वेगळाच विचार केला. त्या मला म्हटल्या की म्हणायचं ना, थंडी वाजते किंवा काही पाहिजे, मी लगेच मदत केली असती. मी म्हटलं की नाही नाही, तसं योग्य नाही वाटत. पण त्यांच्या मनात आता काही यायचं ते आलं होतं. त्यांनी बाहेर बघितलं तर बाहेर कोणीसुद्धा नव्हतं. संध्याकाळी वेळ पण खूप झाली होती. आता निम्मी मध्यरात्र झाली होती. त्यावेळेस कोणी येणार पण नव्हतं. त्या मला म्हटल्या की अहो, खरं सांगायचं म्हटलं तर मी पण रात्रभर तुमचाच विचार करत होते. तुम्ही बाहेर एकटे आहात आणि मी रूममध्ये एकटे आहे. काय माहीत, मात्र खूप दिवसानंतर असं मला जाणवलं की तुम्ही माझ्याजवळ असाय पाहिजे होतं. हे ऐकून मात्र मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की रागाला नका जाऊ, पण खरं सांगायचं म्हटलं तर खरंच तुम्ही कमालीचे आहात. आमच्या घरचे घरगडी आहात तुम्ही, पण अगदी स्वतःचं घर असल्यासारखं सगळं व्यवस्थित आणि जिथल्या तिथं ठेवता. तुम्ही असल्यानंतर आम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. पण खरं सांगायचं म्हटलं तर मला आजकाल तुम्ही खूपच आवडता. का माहीत तुमच्यासोबत बोलायला बसायला एक वेगळाच आनंद मिळतो आणि एक वेगळं सुख भेटतं. असं वाटतं की तुम्हाला असंच बोलत राहावं. हे ऐकून मी तर आश्चर्यचकित झालो होतो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की आपल्या दोघांना पण खूपच थंडी आहे, तर मी तुम्हाला उबारा दिला आणि तुम्ही थोडासा मला आधार दिला तर मला खूप बरं वाटेल. हे ऐकून क्षणातच माझी अगदी डोळ्याची झोपच निघून गेली होती. त्या एवढ्या सुंदर आणि दिसायला अगदी तरुण होत्या. मी अगदी साधा भोळा, माझ्या अंगाचा घामाचा वाससुद्धा जात नव्हता. माझे अगदी मळके कपडे असायचे. त्यावेळेस त्या म्हटल्या की हे बघा, मला जर कोणी आवडलं तर मी नक्कीच त्याच्यावर खूप प्रेम करते आणि खूपच मनापासून त्याला जीव लावते.
मी म्हटलं की अहो मी असा आणि तुम्ही एवढ्या चांगल्या घराण्यातल्या. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की त्याच्यात काय आहे मग, प्रेमात असं काही पाहत नाहीत. मला सुख द्याल का? माझी रात्र अगदी चांगली घालवाल का? हे ऐकल्यानंतर मात्र मी शांतच होतो. मला माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. त्या माझ्या शेजारी बसल्या आणि म्हटल्या की ज्यावेळेस मी पहिल्यांदा ह्या घरी आले होते तेव्हा सुरुवातीला सगळ्यात आधी मला असं वाटायचं की तुम्हीच ह्या घरचे एक व्यक्ती आहात, कारण की तुम्ही किती पुढे होऊन सगळं करत होता. मला असं वाटत होतं की खरं मी मात्र तुमचीच होऊन जावे, पण घरातल्यामुळे मला तुम्हाला जास्त बोलता येत नाही. मी नेहमी तुम्हाला पाहते, किचनमध्ये स्वयंपाक करत असले आणि बाहेर तुम्ही असला की किचनच्या खिडकीतून माझं लक्ष फक्त तुमच्यावर असतं. तुम्ही किती आणि अगदी तुमचं अंग किती पिळदार आहे, सगळं काम अगदीच व्यवस्थित करता, तुम्हाला कधीच थकवा येत नाही. हे पाहून तर माझं मन अजूनच कासावीस होतं आणि तुम्हाला असं पाहून मला नाही राहवत. हे ऐकून मी मात्र आश्चर्यचकित होतो. त्या माझ्या शेजारी बसून असल्या बोलत होत्या. मी मात्र शांतच होतो. मी स्वतःहून तर काही करत नव्हतो, पण त्यांनी त्यांचं डोकं माझ्या खांद्यावर टेकवलं आणि म्हटल्या की खरंच मी खूपच तरसले हो तुमच्यासाठी, मला आता नाही म्हणू नका. आपल्या दोघांना पण त्याची गरज आहे, ते तुम्ही शांत करा. असं म्हणून त्यांनी मला जवळ ओढलं आणि तिथेच घरामध्ये त्या चालू झाल्या. मी मात्र स्तब्ध होतो. माझ्यासोबत हे घडत होतं हे स्वप्न होतं की खरं? पण नाही, हे खरं होतं. त्या म्हटल्या की तशी मी एकटी राहू शकले असते, पण मी स्वतःहूनच तुम्हाला का थांबवून घेतलं ह्याचा तरी तुम्ही विचार करायचा. असं म्हटल्यानंतर मी पण त्यांना जवळ घेतलं. आता शब्द कमी पण कृती जास्त होती. वेड्यासारखे ओठांवर ओठ टेकवले आणि आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो. घरामध्येच मी त्यांना सुख देऊ लागलो होतो आणि त्या सोफ्यावर बसून हा असा आनंद घ्यायला एक वेगळाच आणि कमालीचं सुख मिळत होतं. मी मात्र त्या दिवशी रात्रभर थांबलो नाही. त्यांच्यावर अगदी प्रेमाचा वर्षावच केला होता. आज सगळं विसरून मी त्यांना जो आनंद दिला होता, त्या म्हटल्या की इथून पुढे तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही. माझ्या घरामध्ये अगदी काहीच नव्हतं. आज चांगलं माझं घर झालं आहे. घरामध्ये टी व्ही, बेड, चांगली भांडी ही पण आली आहेत. कारण की मी मालकीनबाईला खूप सुख देतो आणि प्रेम देतो, त्याचीच ती अगदी पोचपावती आहे. आज आमच्या नात्याला साधारणतः सहा महिने होऊन गेले, पण त्यांना आधीसारखा जिथे भेटेल तिथे एकांत मी त्यांचा दूर करतो. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.